बातमी आहे फ्रेंच राष्ट्राध्यक्षांची. गेल्या काही दिवसांमध्ये फ्रेंच राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ हे सातत्यानं चर्चेत येत आहेत, ते त्यांच्या वेगवेगळ्या व्हिडिओंमुळे किंवा फोटोंमुळे. सध्या ते व्हिएतनामच्या शासकीय दौऱ्यावर आहेत. मात्र हा दौरा त्यांच्या आणखी एका व्हायरल व्हिडिओमुळे गाजतोय, इतका की त्यांच्यावर तोंड लपवण्याचीच वेळ आली. हा व्हिडिओ त्यांचा आणि त्यांची पत्नी फ्रान्सच्या फर्स्ट लेडी ब्रिजिट यांचा आहे. नवरा बायकोमधील एक क्षण अचानक जगभरातल्या कॅमेऱ्यांमध्ये क्लिक झाला आणि त्यानंतर फ्रेंच राष्ट्राध्यक्षांसह त्यांच्या कार्यालयाचीही सारवासारव करताना पुरती दमछाक झाली. पाहूया एक रिपोर्ट. फ्रेंच राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉ यांचा व्हिएतनाम दौरा सध्या त्यांच्या वैयक्तिक कारणांमुळे चांगलाच चर्चेत आहे. त्याचं झालं असं, सोमवारी मॅक्रॉ यांना घेऊन त्यांचं विमान व्हिएतनामला पोहोचलं. विमानतळावर उभ्या विमानाचा दरवाजा उघडला गेला आणि त्यानंतर सर्व कॅमेऱ्यांनी जे टिपलं ते काहीसं विचित्रच होतं. एक हात मॅक्रॉ यांचा चेहरा चक्क धुडकावताना दिसला. तो हात होता फ्रान्सच्या फर्स्ट लेडी आणि मॅक्रॉ यांच्या पत्नी ब्रिजिट यांचा. प्रथमदर्शनी मॅक्रॉ यांना त्या चक्क कानाखाली लगावतायत की काय असंच वाटलं. हा व्हिडिओ क्षणार्धात व्हायरलही झाला आणि त्यावर जगभरातून टीका टिप्पणी, मिश्किल कमेंट्सचा पाऊस पडू लागला. या घटनेनं मॅक्रॉ दाम्पत्याचं चांगलंच हसही झालं. व्हिडिओ व्हायरल होताच फ्रेंच राष्ट्रपती कार्यालयानं या व्हिडिओला खोडसाळपणा म्हटलं, तर रशियाचं हे षडयंत्र असल्याची टीकाही फ्रेंच राजकीय वर्तुळातून झाली. मात्र आता यावर खुद्द मॅक्रॉ यांनीच स्पष्टीकरण दिलंय. आमची थट्टा मस्करी सुरू होती असं मॅक्रॉ यांनी म्हटलंय. तर त्यांच्या कार्यालयानंही यावर आता एक वेगळंच स्पष्टीकरण दिलंय. दौरा सुरू होण्यापूर्वी अध्यक्ष आणि त्यांच्या पत्नीमधील हा एक विरंगुळ्याचा क्षण होता. सर्व कॅमेऱ्यांना सामोरं जाण्यापूर्वी दोघांमध्ये थट्टा मस्करी सुरू होती. मात्र कट रचणाऱ्यांना यातून नको तो दारुगोळा मिळाला, अशी सारवासारव फ्रेंच राष्ट्रपती कार्यालयानं केली आहे. ब्रिजिट मॅक्रॉ या पूर्वाश्रमीच्या ब्रिजिट अझुरे आहेत. त्या इमॅन्युएल मॅक्रॉ यांच्यापेक्षा तेवीस वर्षांनी मोठ्या आहेत. इमॅन्युएल शाळेत असताना ब्रिजिट त्यांच्या शिक्षिका होत्या. त्यांचं लग्न झालेलं होतं. त्यांना पहिल्या लग्नापासून तीन मुलंही आहेत. इमॅन्युएल मॅक्रॉ आणि ब्रिजिट यांची भेट हायस्कूलमध्ये एका ड्रामा क्लबमध्ये झाली. तिथं ब्रिजिट पर्यवेक्षिका आणि शिक्षिका होत्या. वयाच्या सोळाव्या वर्षी इमॅन्युएल यांनी ब्रिजिट यांना लग्नाची मागणी घातली होती. त्यावेळी ब्रिजिट एकोणचाळीस वर्षांच्या होत्या. दोन हजार सातमध्ये मॅक्रॉ यांनी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी ब्रिजिट यांच्याशी विवाह केला. त्यावेळी ब्रिजिट चोपन्न वर्षांच्या होत्या. मॅक्रॉ यांच्याशी विवाहापूर्वी त्यांनी पहिल्या पतीकडून घटस्फोट घेतला. त्यांच्या विवाहाला मॅक्रॉ कुटुंबियांचा विरोध होता. दोन हजार सतरामध्ये इमॅन्युएल हे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष झाले, तर ब्रिजिट फर्स्ट लेडी झाल्या. सध्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मॅक्रॉ दाम्पत्यावर मिश्किल टिप्पणी होऊ लागली आहे. दरम्यान याआधी मॅक्रॉ यांचा टिश्यू पेपर लपवतानाचा व्हिडिओ व्हायरल करून ते कोकेन लपवत असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यावरही फ्रेंच सरकारनं स्पष्टीकरण दिलं होतं.
पंधरा मे पूर्वी तुर्कीमध्ये रशिया युक्रेन वाटाघाटींसाठी जाताना इमॅन्युअल मॅक्रॉ यांची ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर आणि जर्मनीचे चॅन्सेलर मर्झ यांच्याशी ट्रेनमध्येच भेट झाली होती. यावेळी मॅक्रॉ टेबलवरील टिश्यू पेपर लपवताना दिसले. त्यावरूनही त्यांच्या विरोधकांनी ते कोकेनची नशा करत होते असा प्रचार केला होता. त्यावेळी फ्रेंच राष्ट्रपती कार्यालयानं हा दावा खोडून काढला होता. तर अल्बानियामध्ये युरोपीय नेत्यांच्या शिखर परिषदेत तुर्कीचे अध्यक्ष एर्दोगन यांनी मॅक्रॉ यांचं बोट धरून दाबलं, हा फोटोही बराच व्हायरल झाला होता. त्यावरून मॅक्रॉ यांच्या विरोधात चर्चाही झाली होती. Bureau report, N D T V Marathi.